Beed citizen live update.
Chiplun येथील यूट्यूब संपादिका स्वाती हडकर यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी, यासाठी आज अंबाजोगाई मराठी पत्रकार परिषद प्रिंट व डिजिटल मीडियाच्या वतीने उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. चिपळूण न्यूज या यूट्यूब चॅनलच्या संपादिका स्वाती हडकर वृत्त संकलनासाठी गेले असता त्यांच्यावर वाळू माफियांनी भ्याड हल्ला करून गंभीर जखमी केले. सध्या त्यांच्यावर उपचार चालू आहे. तरी या हल्ल्याचा आम्ही अंबाजोगाई मराठी पत्रकार परिषद प्रिंट व डिजिटल मीडियाच्या वतीने जाहीर निषेध करीत हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे प्रिंट मीडियाचे बीड जिल्हा कार्याध्यक्ष गजानन मुडेगावकर, डिजिटल मीडिया परिषदेचे अंबाजोगाई तालुकाध्यक्ष अभिजित लोमटे यांच्या नेतृत्वाखाली आज निषेध आंदोलन करत उपजिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी अंबाजोगाई पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष पूनमचंद परदेशी, उपाध्यक्ष मारुती जोगदंड, डिजिटल मीडिया परिषद तालुका कार्याध्यक्ष सतीश मोरे, डिजिटल मीडिया उपाध्यक्ष संजय जोगदंड, संघटक सय्यद नईम, बालाजी खैरमोडे, विश्वनाथ कांबळे, योगेश डाके, शेख फेरोज, अहमद पठाण, सालेम पठाण, मनोज कोकणे, मोहम्मद ताहेर, अमोल माने, रमाकांत उडानशिव, सचिन मोरे आदींसह डिजिटल व प्रिंट मीडियाचे पत्रकार उपस्थित होते.
त्या आजच्या मराठी पत्रकार परिषद आणि डिजिटल मीडियाची पत्रकार परिषदेच्या वतीने अतिशय भव्य चांगल्या पद्धतीने निदर्शने करून घोषणा देत या ठिकाणी सर्वांनी या घटनेचा तीव्र असा निषेध केला आहे. शॉर्टकट मध्ये हा, बोलायचं असते.
बोलू का?
ओके, नाव आहे बघ ना, साहेब, नाव आले ना. हा, काय नाही, काय अडचण नाही.
चिपळूण न्यूजच्या संपादिका स्वाती हडकर यांच्यावर परवा दिवशी वाळू माफियांनी जो भ्याड हल्ला केला, या भ्याड हल्ल्याचा निषेध आम्ही मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषद अंबाजोगाईच्या वतीने करत आहोत. पत्रकारांवरील वाढते हल्ले पाहता पत्रकार संरक्षण कायदा लागू झाला पाहिजे ही मागणी सातत्याने आमचे आधारस्तंभ SM Deshmukh sir, digital media परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी वाघमारे सर, डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष दिनकरजी शिंदे सर, तसेच आमचे मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष गजानन मुडेगावकर सर यांच्या मार्गदर्शकांनी सातत्याने पत्रकार संरक्षण कायदा लागू करावा ही मागणी होत आहे. मात्र या सरकारला आणखी किती पत्रकारांचे बळी घ्यायचे हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडतोय. वेळीच पत्रकार संरक्षण कायदा लागू नाही केला तर आम्ही तीव्र असे आंदोलन यापुढे उभा करू आणि चिपळूण न्यूजच्या संपादिका स्वाती हडकर यांच्या हल्लेखोरांवर मकोका अंतर्गत कारवाई करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी आम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे निवेदनाद्वारे मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने मागणी केली आहे. ही मागणी मान्य न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या पत्रकार भगिनींना न्याय मिळवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुत बढिया.
नंबर.
नंबर.
क्या बात है, बघा बरं.
इथून.
चिपळूण न्यूज चॅनलच्या संपादिका स्वाती हडकर यांच्यावर वाळू माफियानं जो प्राणघातक हल्ला केला, या हल्ल्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रात मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषदच्या वतीने केला जात आहे. त्याचप्रमाणे अंबाजोगाई शहरामध्ये मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष गजानन भाऊ मुळगावकर व डिजिटल मीडिया परिषदचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांच्या नेतृत्वाखाली अंबाजोगाई शहरातील सर्व पत्रकार बांधवांनी एकत्रित येत आपला निषेध नोंदवला आणि या निषेधाचं निवेदन नुकताच उपजिल्हाधिकारी कार्यालयाला देण्यात आलेलं आहे. जर या शासनानं तात्काळ त्या हल्लेखोरावर कारवाई नाही केली तर त्याचे तीव्र पडसाद येणाऱ्या काळात पाहावयास मिळतील, असा इशाराही देण्यात आलेला आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी मनोज कोकणेसह सतीश मोरे, अंबाजोगाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.